पितृपक्ष चालू आहे आणि ह्या पितृपक्षात आपल्याला असं वाटतं की आपल्या मागील जे काही पितृदोष असतील किंवा त्याचबरोबर आपल्या मागे जे पितृ आपले होते, जे आपले पूर्वज होते, त्यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावर असावा आणि त्याचबरोबर सुखात दुःखात आपण त्यांचं स्मरण करावं, त्यांचा आशीर्वाद म्हणून आपल्या आयुष्यात आपली प्रगती व्हावी, त्यासाठी तुम्हाला खूप छोटीशी गोष्ट ही ह्या पितृपक्षात करायची आहे. म्हणजे अगदी दोन ऑक्टोबरपर्यंत तुम्ही केली तरीही चालेल आणि त्याचबरोबर कायमस्वरूपी जरी करत राहिला तरीही चालेल, हरकत नाही. काय करायचे आहे तर तुम्हाला अशा पद्धतीने एक छोटासा लोटा घ्यायचा आहे. छोटासा लोटा म्हणजे ज्यामध्ये अगदी थोडंसं पाणी बसेल अशा पद्धतीचा हा लोटा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. ते पाणी तुम्हाला रात्रभर तो तुमच्या दक्षिण दिशेला, घरातल्या दक्षिण दिशेला म्हणजे किचनमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा कुठेही ठेवू शकता, ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्यामध्ये एक बेलपत्र घालायचं आहे. अगदी तुम्ही हे तुमच्या देवघराच्या बाहेर, म्हणजे देवघरात नाही, देवघराच्या बाहेर तुम्ही हे ठेवू शकता. याला झाकून ठेवायचं, यामध्ये एक बेलपत्र घालायचं, याला झाकून ठेवायचं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जाऊन ते पाणी तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर जाऊन व्हायचं आहे. रात्री तुम्हाला ही कृती करायची आहे. रात्री तुम्हाला पाणी भरून ठेवायचं आहे, त्यामध्ये बेलपत्र घालायचं आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी जाऊन तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर हे पाणी अर्पण करायचं आहे. या साध्या सोप्या एका छोट्याशा उपायाने सुद्धा पितृदोषाचे काही जर का दोष असतील तुमच्या मागे, काही अडचणी असतील, त्या मुक्त होतील आणि त्यांचे आशीर्वाद कायमस्वरूपी तुमच्यावर राहतील. श्री स्वामी समर्थ.